त्यांनी
नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव बाळासाहेब धस.
या कार्यक्रमाचे
आणि आपला पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
स्वागताध्यक्ष माननीय आमदार कैलासराव पाटील हे अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये इथे उपस्थित होणार आहेत.
माझा पत्ता आहे दत्तनगर कळंब, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस अकरा शहाण्णव चौतीस.
त्यांच्या उपस्थितीमध्ये हा
गजानन डेअरी फार्म हा चालू आहे आपला, कुठल्या भागामध्ये आहे बघा?
हा कळंब शिवारात तहसीलदार दर्ग्याच्या बाजूलाच आहे.
शेतकरी बांधव उपस्थित त्यांना विनंती की त्यांनी कार्यक्रम
आपल्या पहिल्या दोन हजार बावीस ला हा आम्ही उद्योग चालू केलता. पहिल्या नऊ म्हशी घेत दहा म्हशी घेतल्या होत्या. दहा मधून एक म्हशी म्हैस अपघातात आणताना गेली, नऊ राहिल्या. आणि तिथून जे आज आमच्याकडे पासष्ट म्हशी आहेत. आमचा स्वतःचा एक जातीवंत हरियाणाचा रेड आहे. सगळ्या म्हशी ह्या हरियाणामधून आपण विकत घेतलेल्या आहेत. काही आपल्या चांगल्या क्वालिटीचं दूध विकत घेतो, त्याच्यामधून आपण प्युअर म्हशीच्या दुधाचं पनीर देतो, प्युअर म्हशीच्या दुधाचं तूप देतो, प्युअर म्हशीच्या दुधाचा खवा देतो.
महाविद्यालयाने आम्हाला सहकार्य केलं आणि या प्रदर्शनाची शोभा वाढवली. त्या सर्व महाविद्यालयाचे फाउंडेशन हृदयपूर्वक आभार व्यक्त करत आहे.
त्याचबरोबर प्युअर म्हशीचं हे पनीर आहे.
त्याचबरोबर प्राथमिक माध्यमिक विद्यालय कळंब, जनजागृती प्राथमिक शाळा कळंब, लता मंगेशकर प्राथमिक शाळा कळंब, त्याचबरोबर
ही पनीर आणि पॅकिंगच्या पनीर मध्ये तुम्हाला चवीमध्ये बघितला तर जमीन आसमानचा फरक दिसेल. आज ह्या स्टॉलला आपण ताक विकायला ठेवलाय. ही म्हशीच्या दुधाचं ताक आहे, मलाई काढलेली नाही, प्युअर ताक आहे.
कैलासवासी शंकर बापू प्राथमिक शाळा आसेगाव या सर्व शाळा आणि शाळेच्या शिक्षक कुटुंबीय प्राचार्य मुख्याध्यापक या सर्वांचं फॉरवर्ड फाउंडेशन आम्ही हृदयपूर्वक आभार व्यक्त करत आहोत.
आपण एकदा एक ग्लास पिऊन बघा. असा आमचा हा रुटीनचा हा व्यवसाय आहे. पण पासष्ट म्हशी बरोबर ते सत्तेचाळीस वासर आहेत आणि रेड्या बी उत्पादन आम्ही करतो. ह्याच धंद्याबरोबर आम्ही गरजवंत शेतकऱ्याला हरियाणा जातीच्या मुरा म्हशी खात्रीशीर दूध काढून अगर गाभण म्हशी तपासून आम्ही विक विक्रीला सुद्धा ठेवलेला आहे.
हृदयपूर्वक आभार व्यक्त.
जी माणसं म्हणते शेती व्यवसाय परवडत नाही, त्या माणसाने येऊन आमच्यापाशी या, बघा, बसा, भेटा आणि शेती व्यवसाय कसा परवडणं येत आहे हे आम्ही तुम्हाला सांगू. पारंपरिक पद्धतीला बगल बगल देऊन आम्ही दहा एकर शेती आहे, एक एकरच्या आसपास गोट्या आणि शेणाचं मटेरियल ठेवलंय, बाकी नऊ एकर मध्ये चाराच लावलेला आहे. आणि चाऱ्याला सुद्धा आम्ही रासायनिक खत वापरीत नाहोत. चाऱ्यासाठी आम्ही जनावर धुतलेलं जे पाणी आहे, मलमूत्र आहे, ते चाऱ्यासाठी वापरतो. त्याच्यामुळे जनावराला चारा सुद्धा ही <clears throat> सेंद्रिय खतापासूनचा आहे. त्यामुळे दुधाची क्वालिटी चांगली, दुधाची प्रत चांगली आहे. आम्ही आमचं जे रोज दूध देतो, एक लिटरचं दूध एका ग्राहकाला दिला तर आम्ही त्यांनी चॅलेंज करून सांगतो की तुमच्या तीस लिटर दुधाला महिन्याला दीड किलो तूप तुम्हाला मिळायला पाहिजे. आणि असे अनेक ग्राहक आहेत की आम्हाला दीड किलोपेक्षा जास्त तूप मिळतंय असे सांगणारे. त्याचबरोबर आमच्या गोट्यामध्ये आता एकशे सत्तावीस अठ्ठावीस जनावर आहेत लहान मोठी. आम्ही कुणीही या आणि आमच्या गोट्यामध्ये तुम्ही सिंगल माशी दाखवा, एक माशी दाखवली तरी आम्ही तुम्हाला हजार रुपये आम्ही तुम्हाला देऊ.
या ठिकाणी आपण पाहिले की गजानन डेअरी फार्म आहे. या गजानन डेअरी फार्मचे बाळासाहेब धस यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ते असं म्हणतात की क- हरियाणामधून त्यांनी या ठिकाणी म्हशी आणलेल्या आहेत, जिथे आज शंभर पेक्षा जास्त जनावर या शहरामध्ये त्यांच्याकडे आहेत आणि या त्यांच्या फार्मवरती दहा एकर जमीन आहे. या दहा एकर मधली एक एकर जमीन हे, या गोठ्यासाठी दिलेली आहे आणि नऊ एकर जमिनीवरती त्यांनी चारा घेतलेला आहे.
त्यांनी आपल्या
ते म्हणतात, त्यांनी दावा केलाय की कोण म्हणतो शेती परवडत नाही, शेती परवडते आणि त्यांनी दाखवून दिलेलं आहे की ही शेती कशी परवडते. या यातून जे दूध ग्राहकांना देतात ते असं दावा करतात की एक महिन्यामध्ये एका लिटर दुधाला एक महिन्यामध्ये दीड किलो
आगमन होत आहे.
दीड किलो तूप.
तूप अं, निघालं पाहिजे, तर ते दूध प्युअर आहे, शुद्ध आहे. या ठिकाणी ते ताक विक्रीला सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे. ते सुद्धा मलईयुक्त ताक आहे. या ठिकाणी खवा आहे, हे पनीर आहे, या ठिकाणी तूप आहे आणि हे घरचे प्रोडक्ट त्यांनी या ठिकाणी विक्रीला ठेवलेलं आहे. मागच्या अनेक दिवसांपासून त्यांनी या ठिकाणी हे प्रोडक्शन चालू केलेलं आहे आणि या प्रोडक्शनला पब्लिक मधून चांगला असा प्रतिसाद त्यांना मिळतोय, म्हणून त्यांना या ठिकाणी बरेच शेतकरी या फार्मला भेट देत आहेत आणि या ठिकाणची पाहणी करत आहेत. बाळासाहेब धस यांनी दिलेली ही माहिती या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. यापूर्वी आपण कुठल्या फा- अशा प्रदर्शनामध्ये भाग घेतला होता?
जवळपास अनेक प्रदर्शनं बघितलेली आहेत. पुण्याचं मोशीचं बघितलेलं आहे, त्याच्यानंतर नाशिकचं बघितलेलं आहे, त्यानंतर आम्ही लॉकडाऊनच्या आधी लातूरचं बघितलेलं आहे.
होय.
पण आमच्या शहरामध्ये हे पहिल्यांदाच होत आहे आणि अतिशय आयोजकाचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो आणि तुमचं सुद्धा चॅनलचं आम्ही अभिनंदन करतो की आमच्यासारख्या गरीब उद्योजकाला आपण एक समाजासमोर आणतात, हे काम आपण सुद्धा पुण्याचं करतात, अशी सुद्धा आपल्याला धन्यवाद देतो.
कृषी प्रदर्शनात तमाम शेतकरी बांधवांचे, बंधू भगिनींचे तसेच स्टॉलधारकांचे फॉरवर्ड फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी मनापूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आणि तरुण शेतकऱ्याला विनंती करतो की एक वेळेस तुम्ही या गोट्या बघा, म्हशी कशा सांभाळायच्या बघा, चारा व्यवस्थापन कसं बघा कसं आहे हे आपण सगळं शांत डोक्याने बघा आणि नवीन व्यवसायामध्ये पुन्हा लागून राहा. रोज दूध कळंब शहराला रोज सतरा हजार पाचशे लिटर दर दिवशी लागतंय, पण सगळे बारीक मोठे जरी उत्पादन बघितलं तरी पाच हजार लिटर पेक्षा जास्त उत्पादन प्युअर दुधाचं इथं नाही. त्याच्यामुळे अनेकांनी ह्या व्यवसायात उतरावं, आपापले ग्राहक शोधावेत. सकाळ आणि या धंद्यामध्ये एवढंच आहे की सकाळचा आमचा धंदा हा तीन वाजल्यापासून चालू होतो आणि दहा वाजता संपवतो. दुपारी तीनला चालू होतो, संध्याकाळी दहाला संपवतो.
कृपया आयोजकांकडे लक्ष द्या.
वेळ द्यावा लागतंय, कष्ट करायची तयारी ठेवा, यश तुमच्या मागच आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
सर्व सदस्यांना विनम्र आवाहन आहे, विनम्र विनंती आहे, आपण मेन गेटला या. कळंब.
News one Maharashtra.